महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर जाऊन माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांचे चिरंजीव तथा नांदेड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दिलीपदादा धोंडगे व युवा नेते शिवराज धोंडगे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा यथोचित सत्कार केला. दोन्ही भावांची आपुलकी व आदरपूर्वक विचारपूस त्यांनी केली. सोबतच काम करा असे अजितदादा पवार म्हणाले. नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा बळकटी येणार आहे. लोहा विधानसभा मतदारसंघात प्रताप पाटील चिखलीकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडून आले. या निवडणुकीमध्ये एम आर एस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व या मतदारसंघाचे माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी आपली उमेदवारी मागे घेतली होती. त्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला होता. दिलीप धोंडगे व शिवराज धोंडगे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची घेतलेली सदिच्छा भेट यामुळे मतदारसंघामध्ये तर्कवितर्क चर्चेला उधाण आले आहे. लोहा व कंधार मतदारसंघासह नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा बळकटी येणार आहे असे सर्वसामान्यमध्ये बोलले जात आहे.